आदिवासी कोळी महादेव मल्हार कोळी टोकरे कोळी समाजाच्या वतीने न्याय व मान्यतेसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. हा उपोषण समाजाच्या हजारो बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला असून समाजाच्या प्रतिनिधींमध्ये आनंदा रेजितवाड, राम मालेवाड, रामचंद्र भामटे, लक्ष्मण नागरवाड, पांडुरंग झडपे हे मुख्य सहभागी आहेत. उपोषणामध्ये आदिवासी कोळी महादेव समाजाने त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे मांडल्यात. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी शासनाने दिलेला आदिवासी विभागाचा निर्णय प्रभावीपणे अंमलात आणावा. शासन निर्णयानुसार हैदराबाद राज्याचे गॅझेट, संशोधनपर ग्रंथ, जनगणना दस्तऐवज आणि निजामकालीन दस्तऐवज यांचा वापर करून कोळी महादेव व कोळी मल्हार समाजाचे वैधता प्रमाणपत्र विना अडथळा मिळावं यासह विविध मागण्यांसाठी उपोषण चालू आहे.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातील कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोरकोळी या समाजाच्या वतीनं जो आंदोलन उपोषणाला सुरू करण्यात आलेला आहे, त्या आंदोलन उपोषणाला आमचा संबंध मुखेड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव येऊन पाठिंबा दिलेला आहे. मी शासनाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्या आमच्या प्रमुख तीनच मागण्या ठेवून उपोषणाला जे आमचे प्रमुख पाच लोक बसलेले आहेत त्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, समिती तात्काळ रद्द करावी, कारण ही समिती आमच्यावर जाचक अटी लावून रद्द आम्हाला त्रास देत आहे. ही देव पाहिजे, तुमची वेशभूषा नाही, या काहीतरी चिल्लर चाल्लर गोष्टी लावून आम्हाला समिती पडताळणीसाठी त्रास देत आहे आणि या जाचक अटी लावलेली आहे. शासनाला मी याच्या माध्यमातून आपलं लक्ष वेधू इच्छितो की आपण ही जाचक अटी रद्द कराव्यात. आणि दुसरी गोष्ट, आदिवासी म्हणजे काय? आदिवासी म्हणजे शैक्षणिक, आर्थिक सगळ्या क्षेत्रामधून मागासलेला व्यक्ती आहे. मग त्याच्याकडे या सर्व गोष्टी कुठून येणार आहेत? जे आता तुम्ही नोंदी मागत आहात, जे एकोणीसशे एकावन्नचा अगोदरचा पुरावा मागत आहात, अरे जेव्हा आम्हाला खायचं कळत नव्हतं, राहायचं कळत नव्हतं, अंगावर लेवायचे कपडे लेवायचे कळत नव्हतं, तेव्हा आमच्या काय नोंदी असणार आहेत? आमचे पूर्वज अंगावर लिंबाचे झाडे बांधून शेतामध्ये राहायचे, मुळा उकळून खायचे, अन्न खायला भेटत नव्हतं आम्हाला, आंबाड्याचा ठेसा खायचे, तेव्हा आम्हाला नोंदी काय समजायच्या? आता काहीतरी शासन अशा जाचकाठी लावून आम्हाला विनाकारण एकोणीसशे एकावन्नचा पुरावा आणा, हे करा ते करा, समिती इकडे प्रमाणपत्र इनव्हॅलिड करते, उच्च न्यायालय देते, हे काय ह्यांचा पोरखेळ लावला काय? उच्च न्यायालय काय हे शासनाचा भाग नाही का? संविधानामधला भाग नाही? उच्च न्यायालय म्हणजे चांगला आहे आणि समिती रद्द करते म्हणजे काय? माझी शासनाला एकच विनंती आहे की ही पहिल्यांदा ही समितीच रद्द करावी आणि आमचे प्रमाणपत्र आणि जात उतारा प्रमाणपत्र सुलभरित्या देण्यासाठी तात्काळ पावले उचलावेत, अन्यथा आम्ही मराठवाडा विभाग विभागीय स्तरावर किंवा मुंबईच्या स्तरावर मंत्रालयावर डायरेक्ट मोर्चा आणण्याचा प्रयत्न करू, हीच विनंती करतो.